आज क्रेडाई नाशिक
अनेक दिवसांपासून
त्यांचा जो प्रॉपर्टी एक्सपो, त्याची सुरुवात आज या ठिकाणी आज होते. 14 ते 18 असं जवळपास 5 दिवस हा प्रॉपर्टी एक्सपो या ठिकाणी होणार आहे आणि निश्चित यामुळे नाशिककरांना खूप मोठा फायदा याचा या ठिकाणी होणार आहे. नाशिक शहर आपण बघतायत, सांस्कृतिक शहर आहे, आध्यात्मिक आहे आणि त्याचबरोबर आता एक बांधकाम व्यवसाय यांचा एक मोठा सिंहाचा वाटा या शहरामध्ये, जसं कृषीच्या क्षेत्रामध्ये असेल, उद्योगामध्ये असेल, तसंच बांधकाम व्यावसायिकांचा सुद्धा या ठिकाणी एक मोठा सिंहाचा वाटा आहे नाशिक शहराच्या विकासामध्ये या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज आपण या एक्सपोला येताना मला आनंद होतोय. 18 वर्ष सतत हा एक्सपो या ठिकाणी सुरू आहे. गेल्या वेळी मी 3-4 वेळा या एक्सपोमध्ये या ठिकाणी आलेलो होतो आणि निश्चित जे गरजू आहेत, ज्यांना घराची गरज आहे, आवश्यकता आहे, थोडं कन्सेशन मिळणार आहे, थोडा डिस्काउंट मिळणार आहे आणि त्याला चॉईस पण राहील. एकाच ठिकाणी त्याला सगळे घरं कुठे काय त्या ठिकाणी बघता येतील आणि या एक्सपोच्या माध्यमातून एक चांगली संधी सगळे ज्यांना घर घ्यायची आहेत त्या सर्वांसाठी या ठिकाणी आलेली आहे आणि म्हणून या कार्यक्रमाला मनापासून मी शुभेच्छा देतो.
अनेक.